चर्चा करणार आहोत शेवटपर्यंत क्लासचे जुडलेले राहा ऑफलाईन तसेच ऑनलाईन विद्यार्थी सर्वांनी लक्ष द्यायचं आहे जेव्हा मी सांगेल अशा ठिकाणी इम्पॉर्टंट पॉईंट्स आणि सर्व गोष्टी लिहून घ्यायच्या आहेत चला तर मग सुरुवात करूया क्लास नाईन सी बी एस सी कम्प्युटर दॅट इज आय टी साध्या सोप्या आणि सरळ भाषेत समजून घेणार आहोत विद्यार्थी मित्रांनो चला मग सुरुवात करूया ग्रीन स्केल बघूया तर मग ग्रीन स्केल काय आहे येस इंट्रोडक्शन द एनवायरमेंट अराउंड अस अफेक्ट्स ऑल एक्सेप्ट ऑफ लाईफ अँड ऑल अवर डे टू डे ॲक्टिव्हिटीज ऑल्सो अफेक्ट द एन्व्हायरमेंट हे पहा विद्यार्थी मित्रांनो या सेंटेन्समध्ये असं सांगितलेलं आहे की आजूबाजूचं जे एन्व्हायरमेंट आहे त्याचा इफेक्ट हा डे टू डे म्हणजे आपल्या दररोजच्या ॲक्टिव्हिटीजमध्ये होतोच आणि होतोच बघूया पुढे पुढचं सेंटेन्स काय सांगते दोज यू लिव्ह इन सिटीज गेट देअर फूड सप्लाय फ्रॉम सराउंडिंग विलेजेस अँड इन टर्न आर डिपेंड ऑन फॉरेस्ट ग्रासलँड रिवर्स, शी सोर्स फॉर रिसोर्सेस सच ॲज वॉटर फ्यूल वूड फाउंड फूडर एक्सेट्रा हे पहा विद्यार्थी मित्रांनो याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे की आपण सराउंडिंगमध्ये राहतो हो राहतो मग त्याच्यामध्ये इथे आता लक्षात काय ठेवायचं आहे बघा हां काय आहे सराउंडिंग विलेजेस इन टर्न्स आर डिपेंडेंट ऑन आता डिपेंड कशावर आहे तर, तर फॉरेस्ट ग्रासलँड रिवर शी सोर्स फॉर रिसोर्सेस सच सच्याज वॉटर फ्युएल वूड आणि फॉडर म्हणजे या सर्व गोष्टीसाठी पाणी हवा पाणी तसेच जंगलातील जे काही मिळेल अशा सर्व गोष्टींसाठी विलेजर्स हे डिपेंडेंट असतात त्यांच्या सराउंडिंगवर पुढे बघूया वी वी आर रिसोर्सेस फ्रॉम विच फूड इज मेड अँड वी डिपेंड ऑन द कम्युनिटी ऑफ लिव्हिंग प्लांट्स अँड अॅनिमल विच फॉर्म ए वेब ऑफ लाईफ हे तर आपल्याला माहितीच आहे आपण एन्व्हायरमेंट सायन्समध्ये शिकलो सायन्समध्ये शिकतो शिकलो की काय असतं एक काय असते आपली वेब ऑफ लाईफ असते एक जाळं असतं की ॲनिमल्स प्लांट्स आहे प्लांट्स ॲनिमल्सवर डिपेंड्स आहेत ॲनिमल प्लांट्सवर डिपेंड आहेत असं आपण पूर्ण लिव्हिंग थिंग्स हे एकमेकावर डिपेंड आहोत पुढे बघूयात एव्हरीथिंग अराऊंड अस फॉर्म अवर्स अराउंड एनवायरमेंट अँड अवर लिव्स डिपेंड ऑन फ्लोरा हे पहा इथे दोन शब्द आहेत दोन शब्द करा फ्लोरा आणि फावना तर फ्लोरा म्हणजे काय रिलेटेड विथ द प्लांट माझ्या म्हणायचं आहे रिलेटेड विथ द प्लांट आणि फावणा म्हणजे काय आहे रिलेटेड विथ द असं आहे एवढं लक्षात ठेवा हे किवर्ड लक्षात ठेवायचे आहेत पुढे बघूयात सिमिलरली अवर्ट स्कूल एनवायरमेंट कंपनीस द फिजिकल अँड द सोशल कल् सोशो कल्चरल एन्व्हायरमेंट द फिजिकल एन्व्हायरमेंट इन्क्लूड्स द स्कूल बिल्डिंग अँड द क्लासरूम लायब्ररी लॅबोरेटरीज कॉरिडोर्स किचन टॉयलेट्स गार्डन अँड अल्सो द प्लेग्राऊंड इकडे पहा आता फिजिकल एन्व्हायरमेंटमध्ये काय काय इन्क्लूड होतं या पॅरेग्राफमध्ये हे महत्त्वाचं आहे हे लक्षात ठेवायचं आहे माझ्या मागे पुन्हा म्हणा फिजिकल एन्वारमेंट फिजिकल एन्वॉयमेंट इन्क्लूड इन्क्लूड द स्कूल बिल्डिंग स्कूल बिल्डिंग अँड अँड द क्लासरूम अँड द क्लासरूम लॅब्ररी लायब्ररी लॅबोरेटरीज लॅबोरेटरीज कॉरिडॉर कॉरिडोर किचन किचन टॉयलेट टॉयलेट गार्डन गार्डन अँड अँड अल्सो द प्ले ग्राउंड अल्सो द प्ले ग्राउंड या सर्व गोष्टी इम्पॉर्टंट आहेत हे लक्षात ठेवायचं आहे पुढे बघूयात द सोशो कल्चर द सोशो कल्चर एन्व्हायरमेंट इज मॅन्युफायज बाय द स्कूल विथ क्लायमेट टीचिंग बाय द टीचर स्टुडंट्स ॲक्टिव्हिटीज इन्क्ल्युजिटिव्हिटी एक मिनटं विद्यार्थी मित्रांनो याचा उच्चार कसा करायचा आहे इनक्ल्युजिव्हिटी इनक्लुझिव्हिटी मागे म्हणा इन ऑफलाईन तसेच ऑनलाईन विद्यार्थ्यांनी सुद्धा असंच म्हणायचं आहे Inclusivity. Okay. Pude okay Attitude towards learning, social behavior, discipline, respect for each other, other caste, religion, creed, advertise, achievements of student, etc. Very good. Well. Pude Over the years, with economic development, there has been an increase in environmental pollution. For example, with the advent of high input agriculture, we could grow more food by using fertilizer and pesticide and use hybrid crops. But it is also results in an ill effect of overuse of chemicals, which lead to the soil and the environmental degradation. इथे पहा इथे काय सांगितलेलं आहे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे जर का आपण ओव्हरव्यूज केला कशाचा कशाचा फर्टिलायझेशनचा तर काय परिणाम होणार आहे एनवायरमेंटल डिग्रेडेशन डिग्रेडेशन म्हणजे काय होणार आहे डिग्रेडेशन म्हणजे काय होणार आहे घातक राहिला हां आपल्याला काय होणार आहे एनवायरमेंटला घातक राहणार आहे ते हार्मफुल असणार आहे एनवायरमेंट हे कमी कमी होणार आहे डिग्रेडेशन म्हणजे कमी कमी होणे आता पुढे बघूयात काय आहे दिस रिटर्न द स्टेबिलिटी ऑफ द एन्व्हायरमेंट वी नीड टू प्लॅन द मेंटेनन्स ऑफ द एरिया इन द सस्टेनेबल मॅनर सो दॅट वी कॅन एन्जॉय द गुड एनवायरमेंट क्रिएटेड बाय अस इट मेड डिझाईन मॅन्युफॅक्चरिंग ऑफ सोश सोलार पॅनल और डिझायनिंग एनवायरमेंटल सस्टेनेबल होम्स इकडे पहा यासाठी आपल्याला कशाची गरज आहे वी नीड टू प्लॅन इथे लक्षात ठेवायचं आता हे पॉइंट हे अंडरलाईन करा ऑफलाईन तसेच ऑनलाईन विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे मेंटेनन्स मेंटेनन्स ऑफ द एरियाज इन अ सस्टेनेबल मॅनर सो दॅट वी कॅन एन्जॉय द गुड एनवायरमेंट क्रिएटेड बाय अस इट मे बी इट मे बी अ सस्टेनेबल ॲग्रिकल्चर डेव्हलपिंग इको फॅशन डिझाईन मॅन्युफॅक्चरिंग ऑर सोलार पॅनल ऑर डिझाईनिंग एनवायरमेंटल सिस्टेनेबल हो आता इकडे बघा इथे हा अतिशय महत्त्वाचा एक पॉईंट बघणार आहोत जो की यू पी एस सी एम पी एस सी आणि सर्वच विद्यार्थ्यांच्या परीक्षेसाठी हा उपयुक्त आहे की हे कॉन्स्टिट्यूशनमध्ये कशाला येतं तर याचा आर्टिकल पॉइंट आऊट करून घ्यायचा आहे अतिशय महत्त्वाचा आहे आर्टिकल फोर्टी एट ए द कॉन्स्टिट्युशन से आफ्टर मी माझ्या मागे म्हणा द कॉन्स्टिट्यूशन द कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया ऑफ इंडिया कंटेन्स कंटेन्स स्पेसिफिक प्रोविजन स्पेसिफिक प्रोविजन फॉर द फॉर द प्रोडक्शन सॉरी विद्यार्थी मित्रांनो इथे प्रोटेक्शन आहे शब्द काय आहे इथे प्रोटेक्शन अँड इम्प्रुवमेंट ऑफ एन्वारमेंटल क्वालिटी आर्टिकल फोर्टी एट ए ऑफ द कॉन्स्टिट्यूशन सेज दॅट आता याचा अर्थ काय आहे की आपल्या संविधानामध्ये काही नियमांनुसार आपल्याला काय करायचं आहे आपल्या इन एनवारमेंटचं आपल्याला प्रोटेक्शन करायचं आहे तर संविधानाच्या कोणत्या आर्टिकलनुसार माझ्या मागे म्हणा आर्टिकल फोर्टी एट ए आर्टिकल फोर्टी एट ए अजून एकदा आर्टिकल फोर्टी एट ए आर्टिकल फोर्टी 48... एट कशाच्या संदर्भात आहे एनवायरमेंटल कॉलिटी काय करायची आहे आपल्याला इम्प्रूव्ह करायची स्पेसिफिक प्रोविजन्स फॉर द प्रोटेक्शन अँड द इम्प्रूवमेंट दोन कीवर्ड इथे लक्षात ठेवायचे आहेत कोणतं प्रोटेक्शन आणि कीवर्ड्स कुणासाठी एनवायरमेंटल क्वालिटी कोणत्या अंडर आर्टिकल्स अंडर आर्टिकल फोर्टी एट ए ऑफ द कॉन्स्टिट्यूशन सेज दॅट द बघा आता काय सांगतं हां आर्टिकल फोर्टी एट काय सांगतं हे लक्षात ठेवायचं आहे द स्टेट द स्टेट टू टू प्रोटेक्ट प्रोटेक्ट अँड इम्प्रूव अँड द एनवारमेंट टू सेफ गार्ड टू सेफ गार्ड द फॉरेस्ट द फॉरेस्ट अँड वाईल्ड लाइट ऑफ द वाईल्ड लाईफ ऑफ द ऑफ द कंट्री म्हणजे ओवरऑल आपलं जे एन्व्हायरमेंट आहे त्याचं आपल्याला काय करायचं आहे प्रोटेक्शन करायचं आहे इम्प्रुवमेंट करायचं आहे असं अंडर आर्टिकल आहे आता सविस्तर आपण याचं नेमकं काय आहे ते या पुढच्या पॅरेग्राफमध्ये बघूयात चला तर मग छान सुरुवात करूया सोसायटी अँड एनवायरमेंट society and environment. People live together. people live together in village, cities, state and countries, thus forming a society. Society interacts with the environment and changes it at the same time. The interaction of the society with the environment sometimes affect the ecological balance in the environment. With the increasing in pop pop population and economic activities, people in interference with nature. हॅज स्टार्टेड डिस्ट्रॉईंग द एनवारमेंट द इंडस्ट्री डेव्हलपमेंट अँड इनिशिट इंटेन्सिव्ह ॲग्रिकल्चर दॅट प्रोव्हाइड्स द गुड फॉर अवर इंक्रि इन्क्रीजिंगली कंझ्युमर्स ओरिजिनेटेड सोसायटी एक मिनटं विद्यार्थी मित्रांनो कंझ्युमर ओरिएंटेटेड कंझ्युमर ओरिएंटेटेड असं म्हणायचं आहे कसं म्हणायचं आहे सोसायटी यूज अप अ लार्ज अमाऊंट ऑफ नॅचरल रिसोर्सेस सच एज वॉटर मिनरल्स पेट्रोलियम प्रोडक्ट्स ऊड एक्सेट्रा बरं सोसायटी आणि एनवायरमेंट बॅलन्स कसं सांगायचं हा पॅरा सांगितलेला आहे या पॅरामध्ये लक्षात काय ठेवायचं आहे आपल्याला इकॉलॉजिकल बॅलन्स कशाच्या संदर्भात इंटरॅक्शन्स ऑफ द सोसायटी विथ द एन्व्हायरमेंट मग त्याच्यामध्ये पॉइंट्स काय काय लक्षात ठेवायचे तर काय काय आहेत लक्षात ठेवा वॉटर मिनरल्स पेट्रोलियम आणि प्रोडक्ट यांचं काय करायचं आहे आपल्याला काय करायचं आहे बॅलन्स ठेवायचं आहे पुढे बघूया नॅचरल रिसोर्सेस पुढे काय आहे नॅचरल रिसोर्सेस हा रिसोर्सेस, रिसोर्सेस कॅन बी डिफाईन ॲज एनी नॅचरल और आर्टिफिशियल सबस्टन्स एनर्जी और मित्रांनो आपण इथेच थांबूया आपण लगेचच पुढच्या स्ट्रीममध्ये एकानंतर एक, एक स्टेप बाय स्टेप सोप्या आणि साध्या सरळ भाषेमध्ये समजून घेऊयात चला तर मग लगेच भेटूयात थोड्याच वेळात पुढच्या स्ट्रीममध्ये धन्यवाद